गाव बघितलं तर जवळजवळ साडेचार हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि आमच्या मळगाव गावामध्ये महत्त्वाचं म्हणजे एक हायवे पण जातो, रेल्वे टर्मिनल्स आहे. आणि आजची जर परिस्थिती बघितली तर आमच्या गावा गाव संपूर्ण संध्याकाळचा काळोखातच असतो. असं वाटत नाही की आम्ही हे इथे कुठेतरी गाव आहे. ज्यावेळी रस्त्याने ल- गाडी जाते त्यावेळी असं समजतं हा बाबा इथून रस्ता आहे. पण ज्या जे लोक पर्यटक म्हणून येतात, ह्या गावातनं जातात, त्यांनी हे भग्न गाव असं आम्हाला तर असं वाटतं, त्यांना तर वाटणार हे भग्न गाव आहे. पण ह्या गावासाठी जे सरपंचांनी जी ग- गा- ह्याची बॉडीने जी अ, क- कामं केली पाहिजे, स्ट्रीट लाईट म्हणा, रस्त्याची कामं म्हणा आणि अदर साफसफाईची कामं जी आहेत, झाडी तोडणं वगैरे, ती ती गणपतीपूर्वी केली पाहिजे होती. गणपतीच्या अगोदर एक महिनाभर तरी पूर्ण केली पाहिजे होती, जेणेकरून आजचे मुंबईवरनं जे लोक आले त्यांना समजलं पाहिजे होतं हां मळगाव गावच्या गावची ग्रामपंचायत ही व्यवस्थित आणि सुशोभित आहे. पण असं आम्हाला कुठे दिसत नाही आणि त्यांना पण दिसत नाही. एक काय आज जो झालेला हा लोकांचा उद्रेक आहे. जे ज्या गाव वाडीवर स्ट्रीट लाईट पाहिजे होती ती स्ट्रीट लाईट चालू नाही, त्यामुळे हे आज लोक स- सर्व लोक आक्रमक होऊन या ग्रामपंचायतीमध्ये आलेले आहे आपल्या हक्कासाठी. आज ग्रामपंचायत आपल्याकडनं लाईट कर घेते, तर कर का म्हणून घेते हा हा पण प्रश्न आहे ना इथे. त्यामुळे ही त्या मळगावची अ, जे अ, लाईटची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, तर ही लवकरात लवकर सुटावी ही सर्व ग्रामस्थांची अपेक्षा आहे.